तोकोरो, तोकोरो, तोकोरो किंवा दोकोरो असं या कांजीचं कुनियोमी आहे. त्याचा अर्थ होतो प्लेस, एखादं ठिकाण. ठीक आहे. कांजीला ओनियोमी आहे जो, कुनियोमी सॉरी ओनियोमी आहे जो किंवा शो. ठीक आहे. कांजी लक्षात कशी ठेवायची? हा इथला जो पार्ट आहे ना, हा कशाचा पार्ट आहे? ओनो. ओनो याचा अर्थ, सॉरी, हा काय आहे? ओनो. ओनो याचा अर्थ होतो कुऱ्हाड. ओके, कुऱ्हाड. आणि पुढे काय सांगितलंय? हा जो आहे तो म्हणजे दरवाजामध्ये आपण तो जो वापरतो. पहा, दोवानी ओनो नो ए ओ खाईता तो कोरो वा दाई दोकोरो देस. दरवाजावरती कुऱ्हाडीचं चिन्ह ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे किंवा चित्र काढलेलं आहे ते प्लेस कुठलं आहे? किचन आहे. ठीक. तर तुम्हाला त्याच्याशी निगडीत शब्द सुद्धा लक्षात राहील. दाई दोकोरो.